नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांचे आवडत्या युट्यूब चॅनल Sheti Mitra करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही लाख मोलाची अपडेट. आणि ज्या अपडेट अनुसार आता बांगलादेशमुळे दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे एक हजारची तेजी. सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची अपडेट आणि सध्याच्या कंडिशनची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज. आणि ज्या ब्रेकिंग न्यूज अनुसार आता दिवाळीपर्यंत बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये आपल्या सर्वांना कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के एक हजारची तेजी या ठिकाणी येताना दिसणार आहे. पण अशा परिस्थितीमध्ये सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांच्या मनात एक प्रश्न या ठिकाणी उपस्थित झालाय, ज्या प्रश्नाच्या अनुसार इथून दिवाळीपर्यंत अखेर बांगलादेशमध्ये आपल्या सर्वांना असं काय काय घडताना दिसणार आहे की ज्यामुळे आपल्याला देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत बांगलादेशमुळे कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के या ठिकाणी एक हजारची तेजी येताना दिसणार आहे. आणि या तेजी मागचं नक्की कारण काय व या तेजीमध्ये अखेर दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याचा बाजारभाव हा कुठून कुठपर्यंत पोहोचणार आहे आणि ही तेजी आल्यानंतर मग आपण सर्वांनी कांदा विकायचा का या ठिकाणी ठेवायचं, कशात होऊ शकतो सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांचा या ठिकाणी जास्तीत जास्त फायदा. जर आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायला हवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओस लाईक करा. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी व्हिडिओला नक्की शेअर करा. आणखीन जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे आपल्या सर्वांना येणारा प्रत्येक व्हिडिओ हा सातत्याने या ठिकाणी पाहावयास मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कांदा उत्पादक शेतकरी मित्रांसाठी सध्याचा हा लाख मोलाचा व्हिडिओ आणि सध्याची ही सर्वात महत्त्वाची ब्रेकिंग न्यूज.
ज्याच्या अनुसार आता बांगलादेशमुळे देशांतर्गत बाजारामध्ये दिवाळीपर्यंत कांद्याच्या बाजारभावात शंभर टक्के येणार आहे या ठिकाणी एक हजारची तेजी. पण बांगलादेशमध्ये असं काय घडताना दिसणार आहे की ज्याच्यामुळे आता दिवाळीपर्यंत देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याच्या बाजारभावात येऊ शकते या ठिकाणी आपल्या सर्वांना एक हजारची तेजी. आणि ही जी तेजी, तर ही तेजी आल्यानंतर दिवाळीपर्यंत कांद्याचा बाजारभाव कुठून कुठपर्यंत पोहोचणार आणि या तेजीत मग आपण कांदा विकायचं की थांबायचं, कशात होऊ शकतो फायदा, चला समजून घेऊया. सध्याच्या कंडिशनला बघितलं तर देशांतर्गत बाजारामध्ये कांद्याची बाजारभाव पातळी ही बाराशे ते पंधराशे रुपये प्रति क्विंटल याच्या दरम्यान आहे. जर आपण सर्वांनी या ठिकाणी बघितलं तर बांगलादेशने नुकतीच देशातून कांदा खरेदी सुरू केली आहे. बांगलादेशची कांदा खरेदी इथून दिवाळीपर्यंत प्रचंड वाढणार आहे. सूत्रांच्या माहितीनुसार बांगलादेश हा दिवाळीपर्यंत जवळपास दोन लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करताना दिसू शकतो. त्याचबरोबर देशांतर्गत बाजारामध्ये सुद्धा कांद्याची मागणी ही आपल्या सर्वांना प्रचंड प्रमाणात वाढताना दिसत आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट लक्षात घ्या की यंदाच्या वर्षी खरीप हंगामातील कांदा उत्पादन प्रचंड घटण्याची शक्यता आणि त्याचबरोबर उन्हाळी कांद्याचा जो स्टॉक आहे तो संपत येण्याची शक्यता, या सर्व असणाऱ्या घटनांचाही परिणाम यावरती होईल. परंतु मुख्य परिणाम जो होणार आहे तो बांगलादेशमुळे आणि बांगलादेशमुळेच आपल्याला मागणी आणि पुरवठ्यात प्रचंड गॅप या ठिकाणी दिसणार आहे. आणि हा जो गॅप असणार आहे हा गॅप कांद्याच्या बाजारभावाला प्रचंड तेजी प्रदान करणार आहे, कारण मागणी आणि पुरवठ्यातील या गॅपमुळेच कांद्याचा बाजारभाव इथून दिवाळीपर्यंत सुधारताना दिसणार आहे. आणि या सुधारणेमध्ये आपल्याला कांद्याचा बाजारभाव जो आहे तो दिवाळीपर्यंत कमीत कमी एक हजार रुपयांनी सुधारताना म्हणजेच वाढताना दिसू शकतो. या सुधारणेमध्ये जर कांद्याचा बाजारभाव हा सुरुवातीला दोन हजार पार आणि त्यानंतर दिवाळीपर्यंत पंचवीसशेच्या आसपास पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको असं जाणकारांचं या ठिकाणी आहे स्पष्ट मत. अशा परिस्थितीमध्ये कांदा विक्री करण्याचा विचार जर आपल्या सर्वांच्या मनात असेल तर एकच गोष्ट लक्षात ठेवा की कांद्यामध्ये तेजी येण्याची शक्यता दाट आहे, परंतु बिहारच्या निवडणुकांमुळे कांद्याचा बाजारभाव एका मर्यादेपेक्षा जास्त वाढताना दिसणार नाही. अशा परिस्थितीमध्ये आपण सर्वांनी कांद्याची जी विक्री आहे ती अठराशे ते दोन हजार या भावापासून सुरू करावी आणि प्रत्येक तेजीमध्ये जर आपण थोडा थोडा कांदा विकत गेला तर आपला खूप खूप होईल या ठिकाणी फायदा.
आता भविष्यात देशांतर्गत बाजारामध्ये मग कांद्याचा बाजारभाव हा कसा राहताना दिसू शकतो याच्याबद्दल आपल्यासारख्या सामान्य कांदा उत्पादक कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक, तर यासाठी पाहत रहा आवडतं यूट्यूब चॅनल Sheti Mitra. व्हिडिओमधील माहिती आपल्या सर्वांना नक्की आवडली असणार, त्यामुळे व्हिडिओज करा लाईक. जास्तीत जास्त कांदा उत्पादक कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर व्हिडिओला करा या ठिकाणी शेअर. आणि त्याचबरोबर मित्रांनो, आत्तापर्यंत आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून इथं नोटिफिकेशन बेलला ऑल करून घ्या. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. शेतकरी मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Sheti Mitra सातत्याने मिळत राहील. तोपर्यंत माझ्या तमाम शेतकरी मित्रांचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो आपल्या सर्वांचे खूप खूप आभार.